नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. राज्य सरकारच्या वतीनं लागू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रचंड कौतुकाची ठरली असून राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होण्यास ही योजना गेम चेंजर ठरली आहे. सरकारनं यापूर्वीही अनेक योजना राबवल्यात, पण या योजनेची लोकप्रियता घराघरात पोहोचली आहे. सरकारच्या वतीने स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजना राबवण्यात येत असून पहिल्या मुलीवरच समाधान मानणाऱ्या पालकांना पन्नास हजार रुपयांचं अनुदान शासनातर्फे देण्यात येत आहे. तर लेक लाडकी योजनाही सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये मुलीला वयाच्या अठरा वर्षापर्यंत पंच्याहत्तर हजार रुपयांची मदत शासनातर्फे दिली जाते. त्यातच आता श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टतर्फे श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्यात येते. न्यास व्यवस्थापन समितीनं यास मान्यता दिली. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे, त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत करणे, मुलींच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणे या उद्देशाने केंद्र व राज्य शासनाच्या स्तरावरून लेक वाचवा लेकीला शिकवा या स्वरूपाच्या धोरणाला श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाचाही हातभार लागावा या हेतूने महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयात जन्मास आलेल्या बालिकांच्या नावाने दहा हजार रुपयांचे फिक्स डिपॉझिट स्वरूपात त्यांच्या मातेच्या खात्यावर ठेवण्याबाबतची योजना प्रस्तावित करण्यात आली आहे. न्यास व्यवस्थापन समितीकडून अशा स्वरूपाची अभिनव योजना राबवण्यास मंजुरी देण्यात आली असून याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या मान्यतेस्तव सादर करण्यात आला आहे. शासनाच्या मान्यतेनंतर या योजनेसाठीचे निकष लवकरच जाहीर करण्यात येतील अशी माहिती सिद्धिविनायक ट्रस्टकडून देण्यात आली आहे. या संदर्भात सिद्धिविनायक मंदिरचे विश्वस्त राहुल लोंढे यांनी अधिक माहिती दिली आहे.
सिद्धिविनायक गणपती मंदिर हे महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं एक प्रसिद्ध नावाजलेलं मंदिर आहे आणि गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी देशभरातून आणि बाहेरच्या देशातूनही लोक येत असतात. आता या मंदिराच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम आमचे बरेच चालू असतात, पण माझ्या मनात आणखी एक विषय आला की आपण डायलिसिस सेंटर चालवतो, पुस्तकपेढी चालवतो, विद्यार्थ्यांना मदत करतो, रुग्णांना मदत करतो, वैद्यकीय मदत असते महाराष्ट्रातल्या रुग्णांना. त्याच्या पुढे जाऊन आपण एक वेगळा उपक्रम राबवू शकतो की मनामध्ये माझ्या विचार आला आणि मी माननीय अध्यक्ष सरवणकर साहेब असतील, कोषाध्यक्ष त्रिपाठी आमचे युवा असतील किंवा आमचं विश्वस्त मंडळाने एक पत्र आम्ही दिलं, मी दिलं स्वतः की महाराष्ट्रामध्ये जे शासकीय रुग्णालय आहेत ते महाराष्ट्रातले शासकीय रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आहेत, तर त्या रुग्णालयांमध्ये ज्या नवजात बालिकांचा आठ मार्चला म्हणजे जागतिक महिला दिन आपण साजरा करतो, तर आठ मार्चला महाराष्ट्रातल्या शासकीय रुग्णालयामध्ये ज्या मुलींचा जन्म होईल त्या मुलींच्या नावे आपण न्यासातर्फे मंदिरातर्फे दहा हजार रुपयाचं एक डिपॉझिट आपण ठेवू शकतो, अशी सूचना मी पत्राद्वारे केली. आणि काल आमची जी बजेटची सभा झाली मंदिराची, त्या मंदिराच्या बजेटच्या सभेमध्ये हा पुन्हा विषय चर्चेला गेला आणि सर्वानुमते तो मंजूर केला गेला आणि तो आता महाराष्ट्र शासनाकडे आपण मंजुरीसाठी पाठवलेला आहे. मला एक आनंद आहे की ही योजना मंजूर सर्व विश्व समितीने केली, मान्य अध्यक्ष कोषाध्यक्ष समितीने प्रशासनाने त्यासाठी पुढाकार घेतला, मंजूर झाली योजना. त्यानंतर मग ते निकष लावले जातील, त्या निकषामध्ये मग या आठ मार्च पासून या आठ मार्चला ज्या मुलींचा जन्म झाला असेल आणि किंबहुना प्रत्येक पुढच्या प्रत्येक वर्षामध्ये ज्या मुलींचा आठ मार्चला जन्म होईल, जे निकषात बसतील ते निकष आम्ही लवकर जाहीर करू शासनाची मान्यता मिळाल्यानंतर. आणि केंद्र शासन किंवा महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे बेटी बचाओ बेटी पढाओ, आणि या धोरणालाच, या उपक्रमालाच या मंदिरानं पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना या योजना आम्ही हे नाव दिलेलं आहे. मला वाटतं की सर्व मंदिरं सामाजिक उपक्रम करतात, वैद्यकीय उपक्रम राबवतात, पण अशा प्रकारचा शासनाच्या धोरणाला पाठिंबा देणारं आणि बेटी बचाओ बेटी पढाओ या धोरणाला पुढे नेणारं ही अभिनव योजना राबवणारं कदाचित, मी पूर्ण शंभर टक्के सांगू शकत नाही, पण कदाचित हे मंदिर श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यास मुंबई हे महाराष्ट्रातील किंवा देशातील हे पहिलं मंदिर असेल असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे.
संकल्प प्रतिष्ठान आयोजित नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञ ठाण्यातील किसननगर एक मैदान या परिसरामध्ये संपन्न होत आहे. आयोजक माजी आमदार रवींद्र फाटक आणि माजी नगरसेविका जयश्री फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा होतोय. या उत्सवाचं यंदाचं पंधरावं वर्ष असून नऊ दिवस विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. या ठिकाणी देवीची सेवा केली जाते. या ठिकाणी उत्सवाच्या पाचव्या दिवशी देवीची विधिवत आरती करण्यात आली आहे. त्यानंतर मोठ्या संख्येने परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलंय. पिवळ्या रंगाच्या साड्या परिधान करून महिला या उत्सवामध्ये सहभागी झालेल्या पाहायला मिळाल्या. काल या ठिकाणी स्वामींच्या भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या भक्तिरसात हे भजन संध्या पार पडली आहे. महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या भजनाच्या कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. तर आयोजिका माजी नगरसेविका जयश्री फाटक यांनीही महिलांसमवेत भजनाचा आनंद घेतला. या उत्सवाविषयी अधिक माहिती यावेळी माजी नगरसेविका जयश्री फाटक यांनी दिली आहे. पाहूया.
नवरात्राचा आज मला वाटतं चौथी माळ आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी महिलांचा उत्साह आणि प्रेक्षक भक्तांचा पण उत्साह भरपूर झालेला आहे. एवढा उन्हाळा असून, परीक्षा असून मुलांचा, मला वाटतं लोकांची भक्ती वाढलेली आहे आणि देवीवरची श्रद्धा वाढलेली आहे.
देवी.
आज कौतुक असलं तरी हा कुठेतरी देवीचा महिमा आहे की वाईटावर चांगल्याची ही एक भक्ती आहे, शक्ती आहे. या शक्तीमुळे आज इथे सगळा महिला वर्ग इथे जमलेला आहे. एकंदरीत कसं वातावरण आहे?
वातावरण मी म- बोलली ना तुम्हाला की खूप सुंदर वातावरण आहे, लोकांची भक्ती वाढलेली आहे आणि मला वाटतं महिला वर्ग ह्यावेळेस मला वाटतं दो, दोन पटीने वाढलाय. त्याच्यामुळे मी आधी महिलांचा धन्यवाद करेन, कारण यालाच म्हणतात नारी शक्ती.
नवकुंडी अष्टलक्ष्मी जो महायज्ञ आहे, याची प्रसिद्धी मोठी आहे. लोक महिला वर्ग इथे एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालतात. काय त्यांचे शब्द आहे?
त्यांची आज मला वाटतं पंधरा वर्ष ह्या देवीच्या आगमनाचं आमच्याकडे पंधरा वर्ष, पंधरा वर्षात मला वाटतं लोकांची श्रद्धा तर वाढलीच आहे. लोकांच्या ज्या इथे येतात, त्यांचा भक्ती करतात, काय इच्छा व्यक्त करतात, मला वाटतं ती त्यांच्या सगळ्यांचं पूर्ण करते. त्याच्यामुळे मला वाटतं भक्त भक्त वाढले, त्याच्यामुळेच भक्त वाढले की ती सगळ्यांची इच्छा पूर्ण करते.
आज या ठिकाणी भजन संपन्न होत आहे. उद्या नेमका काय कार्यक्रम होणार आहे आणि महिलांना काय आवाहन करायला लागतं?
आज आमचा रोज विविध कार्यक्रम असतात, पण आम्ही पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम करतो, कारण देवीच्या दा- दारामध्ये तेच झालं पाहिजे. काल महिलांचा रास गरबा होता, आज भजन आहे, उद्या आमच्याकडे अं, माता की चौकी आहे, परवा अष्टमीचं हवन आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की नऊ दिवस कधी जातात आणि कसे जातात. प्रत्येक महिला आपल्या घरात संध्याकाळी व्यस्त असते, पण देवीसाठी आणि तिच्या स्वतःसाठी ती सगळं काम आटपून संध्याकाळी सहा, साडेसहा, सातला इथं हजर होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है अशी आर्त साद घालून मायलेक आणि पितृसंस्कृती जपणाऱ्या विविध हिंदी व मराठी भजनांच्या माध्यमातून कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात गुरुवारी रात्री भक्तिमय व प्रसन्न वातावरणात माता की चौकी हा सिंधी भजन संध्येचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी देवीची सांगरसंगीत महाआरती करण्यात आली. या प्रसंगी लता एकनाथ शिंदे, शिवसेना पदाधिकारी जयप्रकाश कोटवानी या आदींसह शिवसेना पदाधिकारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवामध्ये सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ सुरू आहे. दररोज शेकडोंच्या संख्येने भाविक येथे दर्शनाचा आणि भंडाऱ्याचा लाभ घेतात. या महायज्ञाच्या पाचव्या दिवशी उल्हासनगर येथील कला पथकानं माता की चौकी कार्यक्रम सादर केलाय. श्री गणरायाचं स्तवन करून प्रारंभ झालेल्या या माता की चौकी भजन संध्येत देवी मातेच्या उदो उदोसह शिवशंकर भोलेनाथ तसेच भगवान झुलेलाल यांच्या भजनांना असंख्य भाविकांनी भक्तिभावपूर्ण दाद दिली आहे. सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञानिमित्तानं मातेचा विशेष दरबार सजवण्यात आला होता. माता की चौकी कार्यक्रमात प्रत्येक भजनावर वातावरण प्रसन्न होऊन भाविकांकडून माताराणीचा जय जयकार केला जात होता. अनेक भाविकांनी तर तल्लीन होत सभा मंडपात ठेका धरला. खंडेरायाच्या लग्नाला एकवीरा आई तू डोंगरावरी, लल्लाटी भंडार, आई भवानी तुझ्या कृपेने, जय देवा श्री गणेशा या गीतांनीही भाविकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलाय. माताराणीचा प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.